नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मित्रांनो, आज दिनांक 8/3/2024, आज मित्रांनो महाशिवरात्री, हा महाशिवरात्रीचा आज पावन दिवस आहे. तर मित्रांनो, असं म्हणतात की आमच्या या चिखली शहरात एक फार प्राचीन असं महादेवाचं एक मंदिर आहे आणि त्या महादेवाच्या मंदिराचा सध्या जीर्णोद्धार चालू आहे. तसं हे मंदिर फार पुराणं आहे आणि या मंदिराकरता बरेचसे भाविक जे असतात ते लांबून लांबून येत असतात. अशा या मंदिराची आपण आज दर्शनाकरता येऊ आणि इथे किती भाविक आले, कशा प्रकारे पूजा चालू आहे आणि मंदिराचे जे जीर्णोद्धार होणार आहे त्याकरता मंदिर कसं उभं राहणार आहे हे आपण आता प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहू. चला तर मित्रांनो, आपण आज आता महाशिवरात्री निमित्त पंचमुखी महादेव या भोलेनाथचं दर्शन घेऊ. आमच्या गावचं हे मंदिर पंचमुखी महादेव या नावाने प्रसिद्ध आहे. चला तर मित्रांनो, आपण देवदर्शनाला जाऊया. मित्रांनो, आज महाशिवरात्रीनिमित्त बरेचसे भक्तगण इथे मंदिराच्या दर्शनाकरता आलेले आहेत. आपण एकदा बघू शकता, दाखवू तिकडे. बघा, आज भरपूर अशी लाईन लागलेली आहे मंदिराच्या महादेवाच्या दर्शनाकरता. आणि या ठिकाणी महादेवाचा मुख्य गाभारा आहे, इथे मंदिर आहे, इथे देवाची स्थापना असते. तर मित्रांनो, मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्याकरता जे भाविक भक्त येतात ते बरेचसे सढळ हाताने मंदिराच्या जीर्णोद्धाराकरता मदत करतात. आपल्याला जे काय पावती फाडायची ती पावती फाडतात. बघा, हे बघा मित्रांनो, जे मंदिराचं नवीन बांधकाम होणार आहे त्या बांधकामाकरता बरंचसं सामान बाहेरून बोलवण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता, अशा प्रकारे थोड्या दिवसात म्हणजे काही कालावधीतच आमच्या इथे महादेवाचं एक असं भव्य दिव्य मंदिर इथे उभं राहणार आहे. आणि हे मंदिर तसं फार पुराणं आहे. आपण बघू शकता की या ठिकाणी हे जे झाड दिसतं आपल्याला, हा जो वृक्ष दिसतो, हे जे झाड दिसतं, हे झाड कमीत कमी 200 वर्षापूर्वीचं असू शकतं. हे बघा तुम्ही, किती असं हे एक निसर्गरम्य वातावरण, अशा वातावरणात या ठिकाणी मंदिराची स्थापना होणार आहे. आणि मंदिराविषयी आपल्याला थोडी माहिती आपले मंदिराचे जे ट्रस्टी आहेत, हे ट्रस्टी आपल्याला थोडी माहिती देतील.
मी बोंद्रे भाऊंना अशी विनंती करतो की ते आपल्याला मंदिराच्या विषयी थोडी माहिती सांगतील आणि हे मंदिराचं जो जीर्णोद्धार चालू आहे त्याविषयी आपल्याला थोडी माहिती सांगतील. बोला भाऊ.
आज सर्व महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे चिखलीतील अतिशय पुरातन मंदिर आहे. माझी पाचवी पिढी, 250 वर्ष जवळपास या मंदिराला होऊन राहिले. या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम आज सर्व चिखलीवासियांच्या आशीर्वादाने आपण सगळेजण मिळून करून राहिलो. हे मंदिर चिखलीमधलं अतिशय पुरातन असून या मंदिर जीर्णोद्धारामध्ये इथलचे सर्व नैसर्गिक साधन संपत्ती कायम ठेवून मंदिर बनवणं चाललंय. मंदिरासाठी जो राजस्थानहून मकराना.
तर भाऊ, तुम्ही आता आम्हाला एक गोष्ट सांगा, आपण आता मंदिराकरता हे साहित्य आणलं, हा जो मंदिराचा दगड बोलवला भाऊ, हा आपण कुठून बोलवला?
हा राजस्थानमधील मकराना इथून या मंदिराचं सर्व दगड घडून हा राम मंदिरासारखा दगड घडून इथे येणार आहे. आणि हे मंदिराचं सर्व जे काम चालणार आहे 2 वर्ष पूर्ण व्हायला मंदिर लागणार आहे. मंदिर हे 1600 स्क्वेअर फूटमध्ये मंदिर आहे. 7000 स्क्वेअर फूट हा मंदिर प्लॉट म्हणून सोडलेला आहे आपण. चिखलीवासियांची भरपूर श्रद्धा असलेलं हे पंचमुखी महादेव मंदिराचं जो पंचमुखी महादेव मंदिर आहे आणि सर्व श्रद्धेने सर्वांच्या सहभागाने हे मंदिर होत आहे. मंदिराचं जवळपास बजेट जे आहे ते 1 कोटी 61 लाख रुपये आहे. त्यापैकी मी माझ्या परिवाराच्या वतीने 51 लक्ष रुपये या मंदिरामध्ये द्यायचे ठरवलेले आहे आणि बाकीचे सर्व लोक सहभागातून हे मंदिर बनणार आहे.
तर भाऊ, आता आम्हाला एक गोष्ट सांगा आपण की आता आज आता इथे काय कार्यक्रम आहे, तर आता हे मंदिर म्हणजे याची स्थापना भाऊ म्हणजे तुमच्या पूर्वजांनी केलेली आहे का? म्हणजे हे मंदिर तसं फार पुराण आहे, कारण आपण बघू शकता की हे मंदिर फार पुराण आहे. तर आपण भाऊकून थोडं जाणून घेऊ की हे जे मंदिर आहे याची स्थापना म्हणजे नेमकी कशी झाली, काय झाली. भाऊ थोडे दोन शब्द आपल्याला त्याच्याबद्दल सांगतील. सांगा.
मंदिर हे किती पुरातन आहे हे या मंदिराच्या जवळ असलेले वड आणि पिंपळाचे एकमेव असे झाड आहे चिखलीतले, अतिशय सर्वात उंच आणि ज्याला म्हणता येईल की ज्यावेळेस कोरोना काळामध्ये ऑक्सिजनसाठी लोक जे फिरत होते की बाबा सिलेंडर भेटत नव्हतं, ते इथे येऊन लोकांनी नॅचरल ऑक्सिजन ज्याला म्हणतात, 24 तास हे झाड ऑक्सिजन देणारं झाड आहे. चिखलीतलं हे सर्वात सुंदर आणि एवढा मोठा वटवृक्ष, या वटवृक्षाच्या वयाहूनच या मंदिराचे किती वर्षापासूनचं हे मंदिर आहे हे लक्षात येतं. जवळपास हे मंदिराला 250 वर्ष पूर्ण होत आहे. माझी पाचवी पिढी आहे आणि सगळेजण श्रद्धा भावाने इथे सगळे पूजा करायला येतात. यातही सगळ्यांना म्हणजे या गोष्टीसाठी आम्हाला त्यात आनंद आहे.
ठीक आहे भाऊ. तर बघा मित्रांनो, आपल्याला आपल्या भाऊनी बोंद्रे भाऊनी सांगितलं, मंदिराविषयी पूर्ण माहिती सांगितली. म्हणजे या मंदिर हे आहे किंवा हे आम्हाला पण माहित नाही, कारण यामध्ये जवळपास 5 पिढ्या गेलेल्या आहे. आपण बघू शकता मित्रांनो. परत एकदा पहा, मंदिरात दर्शन घ्या.
बघा मित्रांनो, आज किती मोठी गर्दी या मंदिरा ठिकाणी झालेली आहे आणि अजून बरेचसे भाविक येणार आहे मंदिराच्या दर्शनाकरता. जशी जशी रात्र होईल तसं तसं या ठिकाणी गर्दीचं प्रमाण वाढत जाईल. मित्रांनो, महाशिवरात्री निमित्त आज आमच्या महादेवाच्या मंदिरा शेजारी समजा या ठिकाणी एक दुसरा पण कार्यक्रम आयोजित केला आहे, ब्रह्मकुमारी. हा, तर या कार्यक्रमाविषयी आपण थोडं त्यांच्याकडून ऐकून घेऊ, त्यांचं काय म्हणणं आहे, कार्यक्रम कशा प्रकारे काय आहे. बोला मॅडम.
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने आज आपण हा भव्य दिव्य महाशिवरात्री महोत्सवाचा कार्यक्रम सर्वांसाठी आयोजित केला आहे. यामध्ये आपल्याला कैलाश पर्वत दर्शन, त्यावरती महादेव तसेच शिवलिंगाचे दर्शन होणार आहे. त्याखाली आपण 12 ज्योतिर्लिंग गुफा बनवली आहे आणि त्या 12 ज्योतिर्लिंग गुफेमध्ये आपल्याला अमरनाथचं सुद्धा दर्शन होणार आहे. त्यानंतर या प्रोग्राममध्ये लेझर शो आहे, प्रोजेक्टर शो आहे, काही व्हॅल्यू गेम्स आहे जे नैतिक मूल्यांवर आधारित आहेत आणि पुस्तकांचा एक स्टॉल आपण लावलेला आहे. तर या सर्वांमधून हा मेसेज द्यायचा आहे की परमपिता शिव परमात्मा या सृष्टीवरती अवतरित होऊन 88 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि परमात्म्याचा परिचय आणि आपल्याला आपला स्वतःचा परिचय मिळावा आणि आपलं जीवन सुद्धा सुख शांतिमय व्हावं असा हा मेसेज देणारा भव्य दिव्य कार्यक्रम ब्रह्माकुमारीद्वारा आयोजित केला आहे.
ठीक आहे मॅडम. बघा मित्रांनो, असा हा कार्यक्रम ब्रह्मकुमारी द्वारा इथे आयोजित केलेला आहे आणि हा फार मोठा कार्यक्रम आहे. हा एक संदेश आहे. बघा, आपण बघू शकता या ठिकाणी. बघा, हा, चला आपण थोडं आतमध्ये पण जाऊन बघूया. बघा, आता जशी जशी रात्र होईल तसे तसे भाविक भक्त या ठिकाणी येतील आणि आपल्याला सर्व माहिती मिळून जाईल. आता आतमध्ये 12 ज्योतिर्लिंग गुफा, यामध्ये मित्रांनो आतमध्ये 12 ज्योतिर्लिंग गुफा असा हा इथे देखावा केलेला आहे आणि या देखाव्याकरता आपण बघू शकता की आतमध्ये आपण जाऊ आणि थोडं घेऊया दर्शन देवाचं. बघा मित्रांनो, आतमध्ये असा 12 ज्योतिर्लिंगाचा देखावा केलेला आहे. आपण एका एका देवाचं दर्शन घेऊ शकता या महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर. बघा मित्रांनो, या ठिकाणी पण हा असा कार्यक्रम आमच्या चिखली शहरात चालू आहे. बघा या ठिकाणी आपण याविषयी थोडी माहिती ऐकून विचारू. सांगा ते थोडी माहिती, कोणती मूर्ती?
महाकालेश्वरची मूर्ती.
बघा, या ठिकाणी महाकालेश्वराचं आपलं दर्शन होत आहे या महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर. ही महाकालेश्वराची मूर्ती आहे.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे 12 ज्योतिर्लिंग दर्शन आपल्या चिखली शहरात चिखलीवासियांच्या भाग्याने महाशिवरात्रीच्या पावन मुहूर्तावर सर्व भाविक भक्तांना होत आहे. बघा, आपण बघू शकता असा हा कार्यक्रम. या ठिकाणी भीमाशंकरची मूर्ती आहे मित्रांनो. बघा, हे भीमाशंकर. आपण या ठिकाणी आपल्याला प्रजापती ब्रह्मकुमारी विद्यालय याच्या माध्यमातून आपल्याला अमरनाथ दर्शन सुद्धा होत आहे.
12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेत आहात. यानंतर दिनांक 12, 13, 14, 15 4 दिवस निःशुल्क राजयोग शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
बघा मित्रांनो, आपण बघू शकता अशा प्रकारे या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
ज्यांना सुद्धा या शिबिरामध्ये.
आणि मित्रांनो, या बाजूला आपलं पंचमुखी महादेव मंदिर जे आपण दर्शन घेतलं ते या बाजूलाच आहे. बघा, हे भक्तगण या ठिकाणी हजर आहे, यांनी 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलेलं आहे. तर एक मिनिट आपण भाऊची विचारू. भाऊ, तुम्हाला हे आतमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालं, तुम्हाला कसं वाटलं आता?
एकदम छान वाटलं, कारण आपण जे 12 ज्योतिर्लिंग महाराष्ट्रामध्ये पुरा भारतभर आपण भ्रमण करतो, त्या भ्रमणामध्ये त्याची प्रतिकृती जे ओरिजिनल वाटत आहे असं मला जाणवत आहे. त्यानंतर सर्वांना शुभेच्छा.
बघा मित्रांनो, सर्व भाविक भक्त आनंदी झाले दर्शन घेऊन. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो, जर आपल्याला ही बातमी आवडली असेल तर या बातमीला लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, मी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अरुण दादा जाधव, माणदेश न्यूज.